धर्मवीर संदीपभाऊ लष्करे प्रतिष्ठानकडून गोशाळेला 1 टन चारा दान, लाडक्या बहिणींना साड्यांचे वाटप. नेवासा धर्मवीर संदीपभाऊ लष्करे प्रतिष्ठानतर्फे सामाजिक कार्यांची अखंड परंपरा कायम ठेवत नेवासा तालुक्यातील गोशाळेला 1 टन चारा दान करण्यात आला. तसेच संदीपभाऊ लष्करे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना साड्यांचे वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे संदीपभाऊ लष्करे यांचे कार्य विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय आहे. रक्तदान शिबिरे, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना आर्थिक मदत अशा अनेक सामाजिक उपक्रमांनंतर यावेळी त्यांनी अवांतर खर्चाला फाटा मारत गोसेवेसाठी चारा दान करण्याचा संकल्प केला. घरात आई आणि दारात गाई असावी या प. पू. गुरुवरे भास्करगिरी महाराज यांच्या प्रेरणेने गोसेवेचा संकल्प साकार करण्यात आला. धर्मवीर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आणि मित्रपरिवार यांनीही या उपक्रमात सहभाग घेत समाजासाठी अनुकरणीय उदाहरण ठेवले. Thokhashahinews24 साठी नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले.
वतीनं त्या ठिकाणी आज त्यांचा संदीप लष्कर यांचा वाढदिवस आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला या ठिकाणी नेवासा तालुक्यातून अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. पुन्हा एकदा संदीप भाऊला मी धर्मवीर धर्मरक्षक गणेश चौगुले मित्रमंडळाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आज त्यांनी या ठिकाणी नेवासा तालुक्यातील गोशाळेला 1 टन चारा या ठिकाणी त्यांनी आज या ठिकाणी दिलेला आहे आणि गोमातेची सेवा जी आहे ही गोमातेची सेवा, गोसेवा, गोसेवक म्हणून ते या ठिकाणी चांगली सेवा देतात. असे आमचे संदीप भाऊ लष्करे यांना पुनश्च एकदा सर्व मित्रमंडळाच्या वतीनं आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. आणि भावी कालामध्ये ते काय रक्तदानाचे जी काही शिबिरं घेतात त्या ठिकाणी शिक्षणासाठी शिक्षणप्रेमी असल्यामुळं तेही कामं ते त्या ठिकाणी मार्गी लावतात. रस्ते, पाणी, वीज आदीच्या संघर्षासाठी ते संघर्ष करतात. त्यांचा भावी काळ हा उज्ज्वल, समृद्ध आणि भरभराटीचा जावो आणि अशीच त्यांच्या हस्ते गोसेवा असो, जसं बाबाजी सांगतात की घरात आई आणि दारात गाई असावी, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी महाराजांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी शुभेच्छा पर त्यांनी.